गंगापूर Police ठाणे व खंडणी विरोधी पथकाने अवघ्या अठ्ठेचाळीस तासात गुन्ह्याची उकल करून व्यावसायिक भागीदाराने अपहरित केलेल्या तीस लाख रुपये किमतीच्या शूटिंग शिंग कापडाच्या मालापैकी सत्तावीस लाख सत्तावीस हजार पाचशे चौतीस रुपये किमतीचे कापड हस्तगत करून आरोपितास जेरबंद करत उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. फिर्यादी महेश हरी उदावंत, वर्ष पस्तीस, राहणार प्लॉट नंबर नऊ, माऊली निवास, चित्तरंजन हाऊसिंग सोसायटी, जुना सायखेडा road, jail road, Nashik road, Nashik. त्यांचा भाऊ रोहित उदावंत व युसुफ अहमद शेख यांच्या भागीदारीमध्ये सुमारे सहा वर्षांपासून प्रसाद सर्कल, गंगापूर रोडवरील ओम शिवालय बिल्डिंग, शॉप नंबर चार मध्ये बाराती एथनिक अँड डिझायनर स्टुडिओ या नावाने कापड विक्रीचे दुकान आहे. दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी महेश हरी उदावंत यांनी गंगापूर Police ठाण्यास तक्रार दिली की चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी ते दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस पावतो त्यांच्या भागीदार असलेले युसुफ अहमद शेख यांनी बाराती एथनिक अँड डिझायनर स्टुडिओ या संस्थेतील विकलेल्या मालाची रक्कम दुकानातील सर्व सीसीटीव्ही बंद करून संस्थेच्या बँक खात्यात न घेता स्वतःच्या वैयक्तिक बँक खात्यावर घेऊन फिर्यादी यांचा विश्वासघात करून फसवणूक केली. तसेच युसुफ अहमद शेख, त्याचा भाऊ आरिफ शेख, मुलगी आयशा शेख अशांनी संगनमत करून दुकानातील सियाराम, रेमंड व इतर कंपनीचे शूटिंग शिंग तसेच ब्लेझर, शेखानी व जोधपुरी असा तीस लाख रुपयांचा किमतीचा माल फिर्यादींच्या संमतीशिवाय अप्रामाणिकपणे लबाडीच्या इराद्याने घेऊन गेला होता. म्हणून गंगापूर Police ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गंगापूर पोलिसांनी व खंडणी विरोधी पथकाने संशयित आरोपी नामे युसुफ अहमद शेख, राहणार लोखंडेमळा, जेल रोड व त्याचा भाऊ आरिफ शेख अशांना देवळाली कॅम्प परिसरातून ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे अपहरित केलेला तीस लाख रुपये किमतीचे शूटिंग शर्टिंग कपडाचा माल हा इगतपुरी परिसरात लपून ठेवल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून सत्तावीस लाख सत्तावीस हजार पाचशे चौतीस रुपये किमतीचा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आलाय. सदरची उल्लेखनीय कामगिरी Police आयुक्त संदीप कर्णिक, Police उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत, Police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक Police आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर Police स्टेशनचे वरिष्ठ Police निरीक्षक श्री जगवेंद्र सिंग राजपूत, गंगापूर Police ठाण्याचे Police अधिकारी अंमलदार व खंडणी विरोधी पथकाने केली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.